WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बाई या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब अशी एक फक्कड लावणी प्रसिद्ध आहे. पाटलांच्या अनेक कौशल्यांचा त्या गीतात समावेश आहे. अगदी असंच पाटलांबाबत नसले तरी पाटलांनी पाळलेल्या "जिमी" या श्वानाच्या रुबाबाबद्दल किंबहुना त्याच्या खानपानाच्या सवयीबद्दल आता वेगळे उद्गार ऐकायला मिळत आहेत. सरनोबतवाडी येथील माळी मळ्यातील अनिल माने पार्कात सुरगोंडा पासगोंडा पाटील हे निवृत्त शिक्षक पत्नी सविता आणि जिनेन्द्र व विवेकानंद या मुलांसह राहतात. 13 वर्षापूर्वी घराचे बांधकाम करीत असताना थंडीने गारठलेल्या आणि डोळेही न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलास त्यांनी आसरा दिला. हळूहळू "जिमी" पाटील कुटुंबियांच्या घरातील अविभाज्य घटक बनला. सुरगोंडा पाटील जैन धर्मीय असल्याने जिमीने देखील शाकाहार आपलासा केला. एके दिवशी पाटील कुटुंबीय चिकू, कलिंगड खात असताना जिमी शेपूट हलवू लागला. सुरगोंडा पाटील यांनी त्याला कलिंगडाची फोड दिली, ती त्याने लगेच गट्टम केली. त्यांची पत्नी टोमॅटो चिरत असताना पुन्हा जिमू शेपूट हलवू लागला. त्यांनी उत्सुकतेने त्याला टोमॅटो दिला, तो देखील त्याने फस्त केला. त्यानंतर टोमॅटोचा नाश्ता हाच जिमीचा दिनक्रम ठरला. रोज सकाळी 5 टोमॅटो, एखादे गाजर आणि ऋतुमानातील फळे ही जिमीची आवड आहे. आजही टोमॅटो पाहिले की जिमी त्यावरती अक्षरशः तुटून पडतो. दिवाळीचा फराळही त्याने आवडीने फस्त केलाय. माने पार्कातील मूल निवासी म्हणून त्याने पाटील कुटुंबियांवरती हक्क प्रस्थापित केलाय. पाटील कुटुंबीय देखील जिमीला आपले अपत्यच मानतात आणि त्याविषयी अभिमानाने सांगतात. पाटील कुटुंबीय मळ्यात राहत असल्याने शेतातून कधी खेकडा, कधी कासव तर कधी साप असे प्राणी बाहेर आले तर विशिष्ट आवाजाने तो त्यांना सावध करतो. भाऊबीज, रक्षाबंधन आणि पाडवा या दिवशी ओवाळणीचा पहिला मान अर्थातच जिमीला असतो. हिवाळ्यात स्वेटर तर पावसाळ्यात रेनकोट पांघरून चालण्याची जिमीची आयटच वेगळी असते. एकूणच जिमीचा लई रुबाब पाहून परिसरातील अनेक जण "जिमी जिमी जिमी, आजा आजा आजा" असे म्हटल्यावाचून राहत नाहीत. पाटील कुटुंबीय देखील साने गुरुजींनी रचलेल्या खरा तो एकची धर्म ही प्रार्थना मूर्तिमंत जगतात एवढे नक्की.
निवृत्त शिक्षक सुरगोंडा पासगोंडा पाटील उर्फ SP Patil हा आमचा पाळीव कुत्रा जिमी 2012 साली हा आमच्या घरी आला. म्हणजे माझ्या मुलगा विवेकानंद त्याला घेऊन आला. त्याचे डोळे उघडायचे होते त्यावेळी आणि तो त्यावेळी पहिल्यापासून आम्ही शाकाहारी असल्यामुळं त्याला सगळ्या प्रकारची फळं आवडतात. विशेषतः टोमॅटो तो फार खातो आणि दिवाळीचा फराळही खातो. त्यामध्ये चकली त्याला आवडते, शंकरपाळी खातो तो. आणि त्याला पाऊस सुरू झाला किंवा कोणी फटाके वाजवले बाहेर तर आत घ्या म्हणून त्याचा आवाज वेगळा असतो. त्यानंतर साप आला, गेटच्या आत जर साप येत असेल आणि आम्ही झोपलेलो असू तर साप आलेला हे सांगण्यासाठी त्याचा वेगळा आवाज आहे. म्हणजे खेकडा असेल किंवा एकदा कासव आलेलं होतं तर वेगळा काहीतरी प्राणी आत येत असेल तर ते सांगण्याची त्याचा साऊंड किंवा तो ध्वनी वेगळा आहे त्याचा.
वेगवेगळे तीन आवाज आहेत त्याचे. भूक लागली तर वेगळा आहे, त्यानंतर काही श्वापद आलं तर वेगळा आहे, त्याचा आवाज वेगळा आहे. त्यावेळी आत घ्यावं लागतं. पाऊस असेल, फटाके उडवत असतील किंवा थंडी वाजत असेल, एवढ्यासाठीच हे आम्ही त्याला करून घेतलेलं आहे. त्याला वारा लागू नये म्हणून दिवसभर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.